काल पाहिलं होतं आपण support आणि resistance कसे असतात, support resistance किती फ्रेममध्ये असतात, त्याच्यानंतर पिवट लेवल काय आहे, पिवट लेवल कसे काढायचे, हे सगळं बघितलेले. तर हे सगळ्या गोष्टी काय आहेत माहिती का, आपल्याला मनानं काहीच करायची गरज नाही, फक्त आपल्याला लक्ष मार्केटवर द्यायचं, मार्केट शिकायचं. हे सगळं ऑलरेडी तिथं तुम्हाला त्या इंडिकेटर्सचे जे ऑप्शन असतात ना, एफ एक्स नावाचा असा ऑप्शन असतो एफ एक्स, तर त्या एफ एक्समध्ये सगळे असते, सगळे पिवट लेवल. पण प्रॉब्लेम काय माहिती का, ते नसते का आपण आता नवा मोबाईल घेतले घेतले काय होते, त्याच्या सगळ्या सेटिंग त्याच्या मनाला असतात, मनानं त्याला आपल्याला चेंज करावं लागतं. तसं काय माहिती का, हे बघा आता मार्केट एखाद्या स्टॉक समजा असं असं खाली येते वर जाते, त्यानंतर पुन्हा जाते, पुन्हा वर येते, खाली येते, पुन्हा वर जाते, बरोबर. तर जिथं जिथं हा स्टॉक होल्ड केलेला असतो तर हे पिवट लेवल पूर्णच असतात, पूर्णच हे support resistance pivot level काय काय असते ना, काय म्हणतात आपल्याला resistance support आणि पिवट लेवल. तर मला सांगा हे सगळे जर ड्रॉ केले तर कन्फ्युज होऊन जातात, कन्फ्युज. त्यामुळे आपण हे सगळं एका मापात बसले, एक माप आपण काय केले, हे सगळं एका मापात बसवलेले. आणि ते माप जर समजा तुमच्या एकदा लक्षात आलं तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पिवट, मी तुम्हाला आतापर्यंत माझे सगळे व्हिडिओ बघा, मी तुम्हाला जेवढं आतापर्यंत सांगितलं <clears throat> क्लासमध्ये पण बरं का, आपल्या क्लासमध्ये जेवढं काय सांगितलं तुम्हाला त्यात खिचड खिचड काही दिसलं का? एक ई एम ए जर सोडला, एक ई एम ए जर सोडला तर तुम्हाला त्याच्यात काहीही दिसणार नाही. कधी पिवट लेवल लावून बघितले नाही, कधी support resistance आपण ते लगेच ड्रॉ करतो आणि ते इनव्हॅलिड करून लगेच रिपीट ड्रॉ करतो इंट्राडे, बरोबर. तर मला सांगायचं तुम्हाला एवढंच आहे की जर समजा तुम्हाला पिवट लेवल काय आहे बघायचं असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं, विकली कॅन्डल लावायची. कारण की तुम्हाला स्टॉक अनालिसिस तर करायचं नसतं, इंडेक्स अनालिसिस करायचं असते. इंडेक्समध्ये तुम्ही जवळपास किती एका वीकमध्ये असतात, एका आठवड्या एका महिन्यामध्ये चार वीक असतात इंटू थ्री म्हणजे जवळपास बारा आठवडे एक फ्युचर चालतो इंडेक्स, बरोबर. फ्युचर काय करते, बारा आठवडे चालते. आणि त्या बारा आठवड्याच्या जर कॅन्डल समजा तुम्हाला परफेक्ट पिवट पॉईंट काढायचे असले तर तुम्हाला काय करावं लागेल, परफेक्ट जर पिवट पॉईंट काढायचे असले तर तुम्हाला करावं लागेल, हा परफेक्ट पिवट पॉईंट जर काढायचे असले तर तुम्हाला एक वीकची कॅन्डल लावावं लागेल, वीक डब्ल्यू अशी जी वीकची कॅन्डल असते ती लावावं लागेल, त्याचा एक पिवट तयार करायचा, बरं का. त्याच्यानंतर काय करायचं, तो पिवट संपला की लगेच एक काय करायचा, चार तासाचा पिवट काढायचा. चार तासाचा पिवट झाल्यानंतर काय करायचं, वन आवरचा पिवट काढायचा.
किंवा एकशे पंचवीस मिनिटाची सध्या कॅन्डल अवेलेबल आहे ती काढायची, दोन हवरची, या अशा मोजके पिवट तयार करायचे. आलं का लक्षात? पिवट लेवल झाल्यानंतर काय होतं माहिती आहे का, याला जोड द्यायची. आता पिवट पॉईंट वरच एखाद्या वर निघत नाही, खाली निघते. लक्षात घ्या, पहिला दुसरा तिसरा जे पिवट पॉईंट तुम्ही निवडलेले आहे त्याच्या खाली मार्केट निघाल्यानंतर काय करायचं असते, आपले सेकंड जे कन्फर्मेशन मिळतं तर ते पुढे मिळते माहिती आहे का आपल्याला, सेकंड कन्फर्मेशन मिळते आपल्याला आपल्या चार तासाच्या दोन तासाचे जे support असतात ना, support resistance, तिथं कन्फर्मेशन मिळते आपल्याला, जे आपण ड्रॉ केलेले असतात. त्यामुळं मी चार तासाचे कॅन्डल, दोन तासाच्या, एक तासाच्या, सव्वाशे मिनिटाची कॅन्डल त्यामुळेच लावत असतो. ते बघा इथं support resistance ड्रॉ करण्यासाठी तुम्हाला ते कॅन्डलचा उपयोग होतो. सेकंड resistance आणि support, बरोबर. हे काय करायचं, आता सांगितलं कॅन्डल त्या लावायचा, आलं लक्षात. त्याच्यानंतर काय करायचं, ई एम ए तर आपला आहेच, ई एम ए आपण चेंज करत राहायचं. चेंज ई एम एचं जर कॅल्क्युलेशन कोणाला आलं व्यवस्थित, पण असं म्हणजे हे नुसतं एवढं एवढं जमत नसतं बरं का, नुसतं ई एम ए म्हणजे मला असं ओके डन झालं आता संपलं शेअर मार्केट एवढे, तसं बिलकुल नाही बरं. मी म्हणायला काय माहिती का, ई एम एचं कॅल्क्युलेशन कधी येणार आहे, ही तुला कॅन्डल कळली पाहिजे पहिली, दुसरी ही कॅन्डल कळली पाहिजे, त्याच्यानंतर ही कॅन्डल कळली पाहिजे. ह्या सगळ्या ज्या कॅन्डल जर कळल्या, ह्या दोन चार कॅन्डल असतात, उलटी हॅमर, खाली वरी मुंडक्याची, त्याच्यानंतर बुलिश हॅमर, हे ते सगळ्या गोष्टी बरं का, ह्या अशा चार पाच कॅन्डल पाठ केल्या तर ई एम ए काय तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्हाला करावं काय लागेल माहिती का, ई एम ए समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला ई एम ए चेंज करता आला पाहिजे. माझ्याकडे कधी नऊ, कधी पंधरा, कधी नऊ सोबत असतं एकवीस, कधी नऊ सोबत असते पन्नास, त्याच्यानंतर कधी कधी काय असते इकडे एकवीस असते, इकडे पन्नास असते. तर लक्षात घ्या, हे एका याच्या गोष्टी नाहीत. आता मार्केटमध्ये आता हा शेवटचा आठवडा आहे, याचे राहिले तीन दिवस, बरोबर. आता मला सांगा, तीन दिवस राहिल्यानंतर जे ई एम ए तुमचा, पहिली गोष्ट मी जे सांगायलो ते एकदम ॲडव्हान्स सांगायलो, तर ई एम ए तुम्हाला ई एम ए लावताना तुमच्या लक्षात आला पाहिजे, ट्रेडिंग सेशन दिवस तीस दिवसापैकी असतात बावीस, दोन दोन सुट्ट्या जर म्हणलं तर बावीस दिवस ट्रेडिंग असते आपली. तर पहिले लक्षात घ्या, बावीसचा जरी लावला पण आपण काय करतो, एकवीसचा लावतो, बरोबर. आपण ट्रेडिंग सेशनचे दिवस एकवीस पकडतो, त्याच्यामध्ये आपल्याला दिवस मिळतात जवळपास पंधरा ते सतरा दिवस, बरोबर. आपण काय करतो, याच्यामध्ये सुद्धा एक कॅन्डल कमी असते आपली, आणि यामुळे आपल्याला स्टॉक परफेक्ट मिळतात. हे ई एम एचं लॉजिक आहे. सेकंड, हे कोणी सांगणार नाही, युट्यूबला शोधून दाखवा, मला सेंड करा हे यांना सांगितलंय म्हणून. तर हे स्वतःच असते, हे कुठं फुकट भेटत नाही. तुम्हाला मी यासाठी सांगायलो की भविष्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत, ई एम ए कसा यूज करायचा, बरोबर. तर ई एम ए बावीस दिवसाचा तुमचं महिना असतंय, बावीस दिवसाचा ट्रेडिंग सेशनचा, त्याच्यामध्ये तुम्ही आपण काय करतो, ई एम एला कॅल्क्युलेट करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, पिवटचे हे सांगितलं, त्यानंतर ई एम ए कसा कॅल्क्युलेट करायचा याचा अगोदरचा एक व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं हा ॲडव्हान्स सांगितला. याच्यानंतर अजून ई एम एचा प्लस ॲडव्हान्स सांगतो.
प्रो एकदम प्रो मध्ये ही ईएमए तुम्हाला कसा वापरायचा, नुसता ईएमए दिसणार आपल्या चार्टवर, नुसता कधी आर एस आय खाली दिसणार नाही. आणि एक असते आपल्याकडे ऑसिलेटर, त्याचं नाव आहे ऑसम ऑसिलेटर. काय नाव आहे त्याचं? ए डब्ल्यू ओ, बरोबर. ते काय करतं माहिती आहे का, एक बेस लाईन असते, त्याच्या खाली त्या अशा लाईनी तयार करत चालतं बघा अशा, बरोबर का? अशा करतं का, अशा करतं. म्हणजे जिकडं जसं मोमेंटम होतं कवरी कॅन्डलचं खाली, तसं ते इकडे एका बेस लाईनच्या खाली तयार करतं. आता याची इकडे असती प्लस आणि मायनस असं इकडे लिहिलं असते, तेरा मायनस पंचवीस असं असं लिहिलेलं असते. तर हे एवढं पाहण्यासाठी तुम्हाला हे काय आहे हे समजून घ्यावं लागते. हे म्हणजे असं लावलं की लगेच ते बिलकुल होत नाही बरं का. ही ट्रेडिंग आहे. तीन टक्के लोक याच्यामध्ये सध्या आहेत प्रॉफिटमध्ये. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आधीच पाच टक्के लोक आहेत, पाच दहा टक्के, आणि ते पण त्याचे जन्म जे झालेले आहेत ना माझ्यासारखे, माझा जन्म काय झालेला आहे ट्रेडिंगमध्ये, म्हणजे तसं दोन हजार सतरा झालेला आहे, पण <clears throat> कळायला पळायला चलायला केव्हा लागलो मी दोन हजार वीसला फुल टाइम. तर दोन हजार वीसला जे नव्याचे जन्म झाले आहेत का नवीन, त्याला कळच ना अजून पण मार्केटला कुठं बाय करायचंय, कुठं सेल करायचं, ऑप्शन ट्रेडिंग खरंच करायची का नाही. हा ते ढेबरे माणूस एक बघा, ढेबरे पोटाचं ते माणूस सांगतं काय माहिती का, ते माणूस तुम्हाला सांगितलं येऊन की बाबा मी एक इथं असं बाय केलं, बाबा एवढा प्रॉफिट झाला, तिथं काही होत नाही तसं. ऑप्शन सेलिंग केल्याशिवाय प्रॉफिट होत नाही. ऑप्शन बाईंग करायची बी असली तर एक हेज पोझिशन घ्यावं लागते. हेज म्हणजे काय माहिती का, hedge H E D G hedge H E D G E hedge position म्हणजे काय सांगतो. हेज पोझिशन असल्याशिवाय जे रिस्क असली तर आपलं तुम्हाला मागच म्हणलं ना, आपली थोडासा स्टॉप लॉस झाला की कसं होतं आपल्याला चुळबुळ सुरू होती ना. हेज काय असते माहिती का, निफ्टी किती चालली पंचवीस हजार पाचशे समजा, बरोबर. निफ्टी पंचवीस पाचशे जर जात असेल तर हेज पोझिशन कॉल पुटची काय असते माहिती आहे का, पंचवीस हजार नऊशेचा कॉल बाय करून ठेव किंवा पंचवीस हजार चा पुट बरं का सेल करून ठेव, किंवा याला उलट कर, याला बाय कर याला सेल कर, किंवा दोन्हीला बाय करून ठेवून त्याला काय म्हणतात, हेज नाही म्हणत त्याला. एक बाय आणि एक सेल यासाठी केलेलं असतं. दोन्ही बाय करायचं त्याला काय म्हणतात माहिती आहे का, स्ट्रडल आणि स्ट्रँगल या दोन वेगळ्या गोष्टी येतात, ते आपण समजून घेऊ. सध्या याच्यावर फोकस करा. पंचवीस नऊशेचा कॉल सेल करायचा आणि पंचवीस हजारचा पुट बाय करायचा. हेच पोझिशन काय असते. जर समजा वाटलं तुम्हाला निफ्टी बाय आणि सेल करायची तर त्यामुळे काय होतं, कुठेही जाऊ द्या, तुम्हाला एक पर्टिक्युलर अमाऊंट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, त्यासाठी पैसा खूप लागते. त्यामुळे तुम्ही ऑप्शन निव्वळ बाय करायचे असला तर तुम्हाला परफेक्ट नॉलेजच असायला पाहिजे. आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो, आपल्या पण ऑप्शन आहेत, आपण पण ऑप्शन करतो, पण आपण कधी करतो, सपाट्यात आल्याशिवाय. आपल्या टप्प्यात आलं तरच ऑप्शन करतो. मागच्या महिन्यामध्ये फक्त आपण सहा पोझिशन घेतल्या होत्या, कशामध्ये, इंडेक्स ऑप्शनमध्ये सहाच्या सहा पोझिशन. फक्त ते कालचं निफ्टीचं मोमेंटम सापडलं नाही आपल्याला, बाकी सगळेच्या सगळ्या पोझिशन आपण जे कॅप्चर केलं फिन निफ्टीचं असो, त्याच्या अगोदर एकदा काय म्हणतात त्याला सेन्सेक्सचं असो, कालचं सेन्सेक्सचं कोणतंच भेटलं नाही आपल्याला, आपण थोडं प्रवासात होतो. तर लक्षात घ्या, ह्या गोष्टी असतात, त्यामुळे तुम्हाला ऑप्शनच्या मागं लागायचं बी असेल तर वर्ष दोन वर्ष सहा महिने जाऊ द्या, त्याच्यानंतर विचार करा, या गोष्टी शिका तुम्ही. ह्या गोष्टी जर शिकले तर त्याच्यानंतरचं हे मॅजिक आहे ना, हे मॅजिक त्याच्यानंतरचं आहे चार कॅन्डल. हे हे बघा इथे लिहिलेले आपण कालच्या सेशनमधले, magic of four hours or एकशे पंचवीस मिनिटाची कॅन्डल. याचं मॅजिक तुम्हाला मी काल सांगितलं होतं आणि आज हे सांगायचं तुम्हाला, याचे support resistance ड्रॉ जरी केले तर कोणते करायचे, पिवट एकदम कमी काढायचे पिवट, बरं का. आता मला सांगा, जर समजा <clears throat> परभणीवरून आपल्याला जायचंय पुण्याला, बरं का, परभणीवरून पुण्याला जायचं तर आपण गुगलवर मॅप टाकतो, गुगलवर, बरोबर. तर गुगलवर मॅपवर जे गावाचे नाव येतात ते असे येतात का बरं, परभणीपासून निघले तर प्रत्येक पाच किलोमीटरला एक गाव आहे, पाच दहा वीस किलोमीटरला असं येते का? नाही येत ना. तर याला इग्नोर करायचं असतंय. लक्षात काय ठेवायचं असतंय, माजलगाव ते दुसरं काय नाव ते पाथरी, त्याच्यानंतर असे मेन मेन गाव असते ते लक्षात ठेवायची. तसेच त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ही पिवटची लेवल एकदम तुमची लक्षात घ्या, तुम्हाला कोणी सांगणार नाही या गोष्टी, या एकदम फ्रीच्या गोष्टी जरी असल्या तर हे टोटल स्वतःचं अनालिसिस आहे, हे काय झालेलं आहे, हे कसं झालेलं आहे, कोणी युट्यूबला सांगत नाही. सगळ्याला काय करायचंय, फक्त सगळ्यांना फक्त सांगायचंय काय, कॅन्डल स्टिक पॅटर्न हे ते असं डीपमध्ये कोणी सांगणार नाही, वेटेज कसं पडतं, वेटेज कसं असतंय कोणीही सांगत नाही. त्यामुळे ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या तुमच्या कामाच्या येतात आणि ह्या भविष्यामध्ये ह्याच गोष्टीला युट्यूबवर आपल्या भरपूर पाहायला जाणार, भरपूर. आज हे आपण फ्री टाकायलोत ना, तर ह्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत उपलब्ध नाहीत. मी चार वर्षापासून शोधायलो, हे मीच एका ॲडव्हान्स लेवलमध्ये पोहोचलो की हे असं काऊन होतं, तसं काऊन होतं, याला काय म्हणतात म्हणून. नाहीतर ह्या गोष्टी तुम्हाला युट्यूबला अजूनही सापडणाऱ्या नाहीत. किती शोधा, किती बी शोधा. चला आपण आता काय करू, आपल्याला आता थोडंसं तुम्हाला लाईव्ह करतो. आज रविवार असेल तरी बी आपण क्रिप्टो लाईव्ह मध्ये काही काय करू माहिती आहे का, काही काही कॅन्डलचे तुम्हाला जे म्हणजे आता हे जे सांगितलं तर त्याचे पिवट लेवल कसे करायचे आपण थोडंसं लाईव्हला घेऊ. ओके, चला धन्यवाद.